नमस्कार, मी स्नेहल, snehas smart kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कारळ्याची चटणी. ह्याला कोरटंसुद्धा म्हटलं जातं. बघा, हे कोरटे किंवा कारळे असे असतात. आज आपण याची चटणी बघणार आहोत. कारळे घेतलेले आहेत अर्धा वाटी, धणे घेतलेले आहेत मी पाव चमचे, त्यातच मिरे पण घेतलेले आहेत 7 ते 8, पाव चमचे जिरे, खोबरं घेतलेलं आहे मी 1 चमचा, लसूण घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा, चवीनुसार मीठ, हिंग घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. एक पॅन गरम करायला ठेवला, त्या पॅनमध्ये आपण हे कारळे भाजून घेऊया. अगदी हलके परतून घ्यायचे. हे कारळे आता भाजलेले आहेत, आता काढून घेऊयात आणि याच्यामध्ये खोबरं आणि लसूण भाजूया. आता यामध्ये हे लसूण आणि हे खोबरं भाजून घेऊया. हे भाजलेलं आहे, हे पण काढून घेऊया. आता यामध्ये कढीपत्ता, धणे, मिरे, हे जिरे घालून आपण परतून घेऊया. अगदी मंद आचेवरच मी सगळं भाजलेलं आहे. याआधी सुद्धा मी पौष्टिक चटणीची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता हे भाजलेलं आहे, आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. हे सगळं भाजून मी एकत्र केलेलं आहे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता यामध्ये घालून पाव चमचा हिंग, मीठ, लाल मिरची पावडर. आता हे आपण एक मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तुम्ही खलबत्त्यात सुद्धा हा बारीक करू शकता. आता मी हे ग्राइंड करून घेते, मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, तयार आहे कारळ्याची चटणी. भाकरीबरोबर दही घालून अगदी मस्त लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही करून पण बघा आणि मला कमेंट करा. परत भेटूया आणखीन एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.